विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला जातीचे दाखले मिळावेत यासाठी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर संजय कदम यांचं आमरणोपोषण सुरू विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला जातीचे दाखले मिळावेत यासाठी सांगलीत संजय कदम यांनी आमरणोपोषण सुरू केलेलं आहे सांगलीच्या जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमरणोपोषण सुरू आहे विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियान ऑल इंडिया था विमुक्त घुमंतू घुमतकड समाज जोडो अभियान ऑल इंडियाचे राष्ट्रीय मुख्य संयोजक संजय कदम यांनी भटका विमुक्त समाजाला जातीचं प्रमाणपत्र मिळावं म्हणून आंदोलन सुरू केलेलं आहे आणि यावेळी शेकडो आंदोलकांच्या वेळी भटक्या विमुक्त समाजाकडून कडक लक्ष्मी गोंदळी मदारी वासुदेव जोशी बागडी गोसावी डवरी रामोशी बैरड अशा सर्व भटक्या विमुक्त जमातीतील लोकांनी आंदोलनात सहभाग नोंदवला जोपर्यंत सरकार जातीचे दाखले देणार नाही तोपर्यंत उपोषण चालूच राहील असा इशारा संजय कदम यांनी दिलेला आहे भारत देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाला त्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आजही भारत देशातला स्वातंत्र्य अगोदर आणि स्वातंत्र्याच्या नंतरही विमुक्त जाती भटक्या जमाती समाज लँडलेस आहे होमलेस आहे राहायला घर नाही मरायला समशान भगू नाही आमचा जन्म कधी नदी नाल्या किनारी कधी फुटपाटवर पालावर झोपडीवर झाला आमचे जन्माचेच पुरावे नाही तर दाखला कुठून येणार आणि जन्म दाखलाच नाही तर जातीचा दाखला आरक्षण योजना नोकऱ्या भेटत नाही म्हणून आम्ही लँडलेस आहे होमलेस आहे महाराष्ट्र राज्यामध्ये ऐंशी लाख भटक्यामुक्त समाज असे आहेत की त्यांच्याकडे जातीचे दाखले नाही आहेत मग ते पुढं कसे जाणार मग आपला महा महाराष्ट्र विकसित महाराष्ट्र जागतिक भारत कसा बनणार हा लई मोठा प्रश्न निर्माण होत आहे आज आम्ही सगळे भटक्यामुक्त समाजातले सगळे लोक आमच्या जातीच्या समस्या घेऊन आम्ही आमच्या सरकार मायबापाकडं प्रशासन मायबापाकडे आलो आहेत की आम्हाला जातीचे दाखले भेटावा आम्हाला आम्हाला जात पडताळणी करून भेटावी पण अजून आम्हाला जातीच्या दाखल्याने जात पडताळणी नाही भेटत आहे हे खूप मोठी शोकांतिका आहे त्यामुळं आम्ही राज्य सरकार आणि कलेक्टरला आज विद विधानसभा चालू होत आहे विधान सभेमध्ये जर आमचा आवाज नाही उचलला गेला तर महाराष्ट्रातले छत्तीस जिल्हे तीनशे छप्पन्न तालुके सहा हजार गावातील भटक्यामुक्त समाज रस्त्यावर येईल हे आम्ही ठणकावून साखतोय अजून एक दोन ते तीन दिवसामध्ये आमची मागणी पूर्ण नाही झाली तर ह्या सिग्नलपासनं तर त्या सिग्नलपर्यंत आम्ही सगळेच भटक्यामुक्तांच्या झोपड्या लावणार आणि इथंच मांडणार जोपर्यंत आम्हाला जातीचे दाखले भेटत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही माझी कंबर दुखती आहे माझं शरीर दुखतं आहे बाईकवर मी माझा भारत दौरा चालू आहे माझी कंबर दुखती आहे तरी आम्ही उपोषणाला बसतो आहे जर आमच्या या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पूर्ण समाज इंडियातला तीस करोड भटक्यामुक्त समाज रस्त्यावर येईल त्यामुळं आमची सरकार मायबापला विनंती आहे आम्हाला जातीचे दाखले भेटावा मला खूप त्रास होत आहे पण मला जर उद्या काय झालं 快乐。 आणि माझं बरं वाईट झालं मी मेलो तर पूर्ण देशभरातला तीस करोड विमुक्त जाती भटक्या जमाती समाज रस्त्यावर येईल हे ये आम्ही सरकारला प्रशासनाला समजून सांगत आहे त्यामुळं आज आम्ही उपोषणाची ठिणगी इथून उचललेले आहे आमरणुपोषण एकच उद्दिष्ट आहे हे आंदोलन आमचं कोणाच्या विरोधात नसून कोणत्या जाती धर्माच्या विरोधात नाही आहे हे आंदोलन म्हणजे आमच्या जातीच्या दाखल्यांसाठी आम्हाला जातीचे दाखले द्या आम्ही सन्मानानं इथून जाऊ पण आमच्या हातात जर जातीचे दाखले नाही भेटले तर आम्ही इथून हटणार नाही हे आम्ही कलेक्टर माननीय मुख्यमंत्री साहेब माननीय प्रशासन आणि सरकारला सांगत आहे ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी सांगली